नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, संयुक्त महाराष्ट्र आंदोलन हा केवळ एका राज्याच्या निर्मितीचा लढा नव्हता, तर भाषिक अस्मिता, सांस्कृतिक एकात्मता आणि जनतेच्या अधिकाराचा संघर्ष होता. या लढ्यामध्ये असंख्य ज्ञात अज्ञात वीरांनी आपले प्राण अर्पण केले. त्यांच्या त्यागामुळेच आपल्याला आजचा महाराष्ट्र मिळाला. या हुतात्म्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आजची कविता मराठीची शान, महाराष्ट्र माझा. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअरसुद्धा करा. शौर्याची गाथा आणि संतांची वाणी, ओठांवर त्यांच्या अभिमानाची गाणी. ओळख मराठी, अस्मितेचा श्वास, मनात होता त्यांच्या एकच ध्यास. मराठी माणसाने पेटवली मशाल, मराठी मनातून उसळला जाळ. संघर्षाचे तेव्हा पिऊन वारे, पेटून उठले धगधगते निखारे. शेतकऱ्याचा हुंकार, कामगारांचा आवाज, घुमली सर्वदूर संयुक्त महाराष्ट्राची गाज. mumbai आमची होती मागणी ठाम, आंदोलनाने केले रस्ते जाम. चिडले तेव्हा बिथरले सरकार, आंदोलकांवर केला गोळीबार. झेलून गोळ्या रक्त सांडले, हुतात्म्यांनी प्राण त्यागिले. पण माघार कोणी घेतली नाही, शपथ कोणी तोडली नाही. हुतात्म्यांच्या रक्ताने रंगली वाट, महाराष्ट्रात उगवली नवी पहाट. एक मे एकोणीसशे साठ रोजी इतिहास घडला, मराठी मातीचा सन्मान वाढला. बिंबवले मनात हा महाराष्ट्र माझा, मराठीची शान हा महाराष्ट्र माझा. एक मे एकोणीसशे साठ रोजी इतिहास घडला, मराठी मातीचा सन्मान वाढला. बिंबवले मनात हा महाराष्ट्र माझा, मराठीची शान हा महाराष्ट्र माझा. बिंबवले मनात हा महाराष्ट्र माझा, मराठीची शान हा महाराष्ट्र माझा. मित्रांनो, महाराष्ट्र हा केवळ भूगोल नव्हे, तो एक भाव आहे जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्यापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांपर्यंत पसरलेला आहे. आपल्या मराठी भाषेचा, संस्कृतीचा आणि परंपरेचा अभिमान बाळगत या महाराष्ट्र भूमीचे ऋण आपल्याला फेडायचे आहे. jaymaharashtra.